दुष्काळ जतच्या दौऱ्यावर आहे आज तुम्ही, काय सांगाल, जतकरांना काय आश्वासित कराल?
नाही, जतकरांना ऑलरेडी 3 वर्ष जत नगरपालिका नसताना सरकार म्हणून, जिल्हा नियोजन म्हणून आपण खूपच गोष्टी देतो आहोत. पिण्याच्या पाण्याची योजना असेल, गटर, अंडरग्राऊंड गटर्स असतील. जतकरांना एवढंच म्हणेन की गोपीचंद पडळकर आमदारांनी एक कुठल्याही शहराचा इंटिग्रेटेड प्लॅन करायचा असतो, एकात्म, हे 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 मोठी यादी करायची असते, एकात्म, आणि मग तो फेज वाईज इम्प्लिमेंट करायचा असतो. निधी मिळाला की हे करू, हे करू. समजा इथे जतला नाटकांचं थिएटर पाहिजे, तर ते यादीत लिहायचं असतं आणि निधी मिळेल तसं, निधी मिळेल तसं एक एक पूर्ण करायचं असतं. तसं गोपीचंद पडळकरांनी जतचा एक इंटिग्रेटेड एकात्म प्लॅन तयार केला आहे आणि ते सारखं सरकारच्या मागे लागून थोडे थोडे पैसे आणतायत. त्यामुळे एक स्टेज अशी येईल की जतमध्ये कुठलीही नागरिक समस्या राहिली नाही.
नागरिक समस्येकडे तुमचं लक्षच आहे, जतकरांच्या तुम्ही पाठीशी उभं राहिला, पण औद्योगिक दृष्टिकोनातून काय जतकडे कसं नजरेने
तर त्या MIDC साठी सुद्धा जवळजवळ सगळ्या स्टेप्स, सगळ्या पायऱ्या पूर्ण करत चाललो आहोत. कारण MIDC साठी अशी लँड लागते की जी इंडस्ट्रियलिस्टला सोयीची असेल. तर ती इंडस्ट्रीच्या सोयीची लँड आयडेंटिफाय झाली आहे. मग त्या त्या जागा शेतकऱ्यांच्या असतात, त्यांना कॉम्पेन्सेशन द्यावं लागतं. ते देऊन लवकरात लवकर म्हणजे वर्षभरात सुद्धा MIDC सुरू होईल असं मला वाटतं.
दादा.